नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक शुक्रवारी घेण्यात आली. या बैठकीत ग्रामीण परीक्षा सोलापूर शहरातील विविध प्रश्नांवर सर्वाधिक चर्चा झाली. यामध्ये ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख, युवा आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रश्न उपस्थित केले. आमदार सुभाष देशमुख यांनी सुरुवातीलाच समांतर जलवाहिनीचा प्रश्न उपस्थित करत जलवाहिनी झाली परंतु पाणी कुठे साठवणार असा प्रश्न केला. तसेच शहरात 28 पाणी पुरवठ्याच्या योजनांना शासनाने मंजुरी दिली आहे, परंतु 10 महिने होत आले तरी त्या कामाची प्रमा नाही, कोणतीही वर्क ऑर्डर नाही असे प्रश्न उपस्थित करत महानगरपालिकेला धारेवर धरले. सुभाष देशमुख यांचा रोष पाहता पालकमंत्री गोरे यांनी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त, नगर अभियंता यांना कारणे दाखवा नोटीस काढण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना केल्या. एकीकडे ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख महापालिकेला धारेवर धरत असताना दुसरीकडे युवा नेते आमदार देवेंद्र कोठे यांनी मात्र समांतर जलवाहिनी पूर्ण झाल्याबद्दल आणि या जलवाहिनीच्या पाणी साठवण्याची पाकणी हाऊस या ठिकाणी असलेल्या वनविभागाच्या जमिनीचा प्रश्न पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून सुटल्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा ठराव केला. महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नामुळे समांतर जलवाहिनीचे काम जलद गतीने झाले, त्याबद्दल अधिकारी कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. एकीकडे सुभाष देशमुख महापालिकेच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत असताना दुसरीकडे देवेंद्र कोठे यांनी कौतुक केल्याचे पाहत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी एकदा कोठे यांच्याकडे आणि दुसऱ्यांदा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे पाहत गालात हास्य केले.